शेवगाव तालुक्यामधील चापडगाव आणि आखेगावमध्ये दरोडा टाकून धुमाकूळ माजवणाऱ्या पाच दरोडेखोरांना चोरी केलेल्या मुद्देमालासह पकडण्यात यश आलं आहे. चापडगाव येथील कमलेश सुभाष वाल्हेकर यांच्या घरी दरोडा टाकून मोबाईल, सोन्या चांदीचे दागिने, मोटरसायकल, टीव्ही, गॅस शेगडी, सहा शेळ्या असा एकूण एक लाख आठ हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल दरोडा टाकून चोरून नेला होता. तर आखेगाव येथील अभय राधाकिसन पायघन यांच्या घरामध्ये घुसून मारहाण करत पन्नास हजार रुपये चोरून नेले होते. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेने पैठण तालुक्यातून दीपक गौतम पवार, नितीन मिश्रा चव्हाण, गोविंद गौतम पवार, किशोर दस्तगीर पवार, राजेश दिलीप भोसले या दरोडेखोरांना मोबाईल, रोख रक्कम, शेळ्या आणि मोटरसायकल असा दोन लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मालासह ताब्यात घेण्यात यश आलं आहे. तर या संपूर्ण कारवाईविषयी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी सविस्तर माहिती दिली.
शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव या दोन गावांमध्ये अ, शेतवस्तीवरती पायघन कुटुंब अ, यांच्या घरी साधारण सात आठच्या संख्येने अ, काही चोर आलेले होते. साधारण रात्री एक वाजेच्या सुमारामध्ये त्यांनी घरात प्रवेश करून आणि फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या अ, मोबाईल, रोख रक्कम साधारण सत्तर ते ऐंशी हजार रुपये आणि अ, गॅस शेगडी आणि शेळ्या असा मुद्देमाल चोरून घेऊन गेलेले होते. सदर गुन्ह्याचा तपास अ, शेवगाव पोलीस स्टेशन करत असतानाच अ, स्थानिक गुन्हे शाखेनेही अ, हा तपास सुरू केलेला होता. एकंदरीत अ, गुन्ह्याची पद्धत आणि आरोपींची माहिती घेता गुन्ह्यात अ, दीपक गौतम पवार, गोविंद गौतम पवार, किशोर दस्तगीर पवार, राजेश दिलीप भोसले आणि त्यांचे साथीदार हे निष्पन्न झालेले होते. अ, स्थानिक गुन्हे शाखेच्या प- पथकाने तिथे आंबट टाकळी, तालुका पैठण येथे जाऊन अ, तिथे छत्र छापा टाकून साधारण याच्यातल्या आठ नऊ आरोपींपैकी पाच आरोपींना अ, ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडनं मोबाईल, गुन्ह्यात वापरलेला मोटरसायकल तसंच काही रोख रक्कम आणि शेळ्या या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस उपनिरीक्षक Sopan Gore, police head constable Manohar Gosavi, Dattatray Gavhane, Santosh Lodhe, police Naik Ravindra Kardile, Sandeep Chavan, Sandeep Darandale, Furkan Shaikh, Santosh Khaire, police constable Amol Kotkar, Bhausaheb Kale, Shivaji Dhakane, Ravindra Ghungase, Sagar Sasane, Rohit Emul, Akash Kale, Kishor Shirsat, Meghraj Kolhe, Prashant Rathod, Umakant Gawade, Arun More यांनी केली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, अहमदनगर.